लाखोच्या संख्येने सकळ मराठा समाज आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर चाललेला आहे. आज आपण या ठिकाणी थोडं ह्या बाजूला जरा दाखवा तुम्ही, ही जी मंडळी दिसतात या ठिकाणी लाखो गाड्या आज रात्रभर, आता रात्रीचे 1:10 झालेले आहेत. आज या जुन्नर तालुक्यामधून हा पूर्व भाग आहे टोटल, म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्याची जी बाउंड्री पेमदऱ्यापासून तालुक्याची बाउंड्री चालू होते, त्या ठिकाणी आम्ही आज भेट देऊन आलेलो आहे. तिथे सुद्धा हजारो लोक त्या ठिकाणी चहा पाण्यासाठी थांबलेले आहेत. माझे तमाम माझ्या सकळ मराठा समाजातील तालुक्यातील सर्व शिवजन्मभूमीतील मराठ्यांना आव्हान आहे की हे लक्षात घ्या, आज दादा आज आपल्यासाठी हे करतात, आपल्या मुलांसाठी करतात, आपल्या लेकरांसाठी करतात. एवढ्या लाखोचा समाज, मराठा समाज मुंबईसारख्या ठिकाणी आझाद मैदान आंदोलनासाठी चाललेला आहे आणि आज रात्रभर या गाड्या चालल्या आहेत. काय पाहिलं या लोकांनी? या लोकांनी दादामध्ये काय पाहिलं? लाख मिळता चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता नाही तर परत कधीच नाही. मराठा समाज एकवटला आहे आणि ही ताकद त्या सरकारला दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आझाद मैदानावर हे आंदोलन सक्सेस होणार आणि आई तुळजाभवानीच्या कृपेनं, जिजा मातेंच्या कृपेनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेनं या आंदोलनाला 100% यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि दादांनी सांगितलंय, जर आंदोलनामध्ये आम्ही जर पाय जर पाठीमागे जर फिरायची आम्हाला वेळ आली तर आम्ही पाठीमागे येणार नाही. एकतर अरबी समुद्रामध्ये आम्ही आमचा जीव संपून टाकू, नाही तर आंदोलनात घेऊनच मागे येऊ, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्या मराठी समाजाला माझी हात जोडून विनंती आहे की आता नाही तर परत कधी नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी.
जय शिवराय, जय शिवराय.